मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati म्हणते, चला आप्पा आपल्याला कोर्टात जायचंय. त्यावेळी आप्पा हे जायला निघतात, मागे वळून पाहतात आणि कांचनला विचारतात, काय गं कांचन, तुला यायचं नाही का? तुझा मुलगा जी काही मुक्ताफळे उधळत आहे ना कोर्टामध्ये, ती तुला पाहायची असतील ना? त्यावेळी कांचन आता हो असं म्हणते आणि आप्पांबरोबर जायला निघते. त्यावेळी आता आजी, आप्पा आणि कांचन तेथून गेल्यानंतर ईशा ही म्हणते, काय आजी पुन्हा इथे राहायला आली का? आता सतत माझ्यावर वॉच ठेवत राहणार आणि मला कुठे जायची सोयसुद्धा नाही. मग आता संजना रागातच विचारते, काय गं, तुला नेहमी स्वतःचीच काळजी असते का? त्यावेळी आता आईचा राग माझ्यावर काढू नकोस असं आता ईशा रागातच संजनाला म्हणते. त्यावेळी अनिरुद्ध दोघींनाही गप्प करतो आणि संजनाला म्हणतो, आपल्याला कोर्टात जायचंय ना, जरा गप्प बस, गप्प राहा, जरा शांत डोकं ठेव. मग आता अभि म्हणतो, बाबा आई ज्या कॉन्फिडन्सने बोलत होती ना, तो कॉन्फिडन्स पाहून मला तर असं वाटतंय तिच्या डोक्यात काहीतरी प्लॅन सुरू आहे. मला तर असं वाटतंय ती ही केस जिंकणार आणि आपल्याला घराबाहेर काढणार. त्यावेळी आता संजना म्हणते, शटअप, तू काही पण बोलू नकोस, जरा चांगलं बोल, सतत आपलं निगेटिव्ह बोलत असता असं म्हणून ती चिडते. त्यावेळी आता संजना, एवढं लाईटली तू घेऊ नको, मी काल माझ्या एका लॉयर मित्राबरोबर बोललो, तो मला म्हणाला की खोट्या सह्या केल्याप्रकरणी आपल्याला नक्कीच जेल होऊ शकते. पुढे आता तो अनिरुद्धला म्हणतो, बाबा आत्ता कुठे मला माझं लायसन्स मिळालंय आणि मी माझ्या लॉयर मित्राकडून सगळं काही विचारून घेतलंय, मला माझं पुढचं आयुष्य आहे. हे पहा, जे काही केलं आहे ना ते तुम्ही आणि संजना आंटीने मिळून केलं आहे, याचा माझ्याशी काही एक संबंध नाही आहे. तेव्हा संजना आता हसते आणि टाळ्या वाजवत म्हणते, वा अभि वा, अरे मान अडकतीये म्हटल्यावर हे सगळं आम्ही केलं असं तुला म्हणायचंय का? आणि मलई मिळते म्हटल्यावर ओरपायला तू आणि ईशा, बरोबर ना? असं म्हणून ती अनिरुद्धला रागातच विचारते, काय रे बघ आता तुझी ही मुलं आणि तू यांच्यामुळे माझ्याशी भांडतोस ना? मग आता अनिरुद्ध म्हणतो, एक मिनिट. तेव्हा तो डायरेक्ट संजनाला विचारतो, तू नक्की आई आप्पांना काही केलं नाहीस ना? कारण Arundhati ज्या प्रकारे बोलत होती, कुणी काहीही केलं तरी आम्ही घाबरणार नाही या विचाराने मी बोलतोय, कारण Arundhati सतत रागात तुझ्याकडे पाहत होती आणि जर तू काही केलं असशील तर आत्ताच सांग. त्यावेळी संजना म्हणते, आणि मी तुला प्रत्येक वेळी तेच सांगतीये की मी काहीही केलेलं नाहीये, प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्यावर तू ब्लेम करत जाऊ नकोस प्लीज, आणि माझा याच्याशी काहीही संबंध नाहीये. पुढे आता अनिरुद्ध म्हणतो की अगं ते सगळं ठीक आहे, परंतु Arundhati एवढी अग्रेसिव्हली का बोलत होती आणि त्याचबरोबर ती आजच आई आप्पांना इकडे का घेऊन आली याचं उत्तर दे मला अगोदर. मग तू. संजना आता वैतागूनच म्हणते, मला काय माहीत तिच्या डोक्यात काय चालू असतं हे मला कसं समजणार? असं म्हणून ती म्हणते की चल, देशमाने आपली कोर्टामध्ये वाट पाहत असतील, आपल्याला निघायला हवं. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, हो चल. मग ते तेथून जायला निघतात. त्यावेळी आता ईशा आणि त्याचबरोबर अभिला खूप टेन्शन आलेलं असतं की आता नक्की कोर्टात काय होईल. तेवढ्यातच अनघा आता किचनमधून बाहेर येते आणि अभिकडे पाहते, नकारार्थी मान हलवते आणि तेथून जाते. तेव्हा अभिला अजूनच वाईट वाटतं. तर आता दुसरीकडे सर्वजण कोर्टात आलेले असतात. कांचन मात्र खूप घाबरलेली असते. त्याचवेळी आता कांचन यशला विचारते, अरे खूप घाबरल्यासारखं होत होतं. मग आता यश म्हणतो, अगं आजी तू पहिल्यांदाच आली ना म्हणून तुला असं वाटतंय, इथे नेहमी लोक येत जात असतात, त्यांना काहीही वाटत नाही आणि ही अशी वेळ कोणावरही येऊ शकते, त्यामुळे माणसाने खंबीर राहावं. मग आता कांचन म्हणते, अरे अजूनपर्यंत तरी वेळ आली नव्हती एवढ्या वर्षांमध्ये, पण माझ्या ह्या लेकाने आणि सुनेने वेळ आणली ना, काय करायचं, असं म्हणून त्यांच्या नावाने ती बोटं मोडते. मग आता नितीन म्हणतो, काही हरकत नाही, अहो तुम्ही पहिल्यांदाच आला आहात ना म्हणून तुम्हाला असं वाटतंय, बाकी काही नाही. जोपर्यंत जज साहेबांचं समाधान होत नाही ना तोपर्यंत ही केस अशीच चालू ठेवतात ते. तेव्हा कांचन म्हणते, म्हणजे थोडक्यात काय, आयुष्यभर टांगती तलवार ही डोक्यावर राहणारच. आप्पा मात्र कांचनचं बोलणं एकदम शांतपणे ऐकून घेत असतात. पुढे आता यश म्हणतो, आपल्याकडे जोपर्यंत स्टे ऑर्डर आहे ना आजी, तोपर्यंत संजना आणि बाबा या दोघांनाही अजिबात हे घर पाडता येणार नाही आणि हे आपल्यासाठी चांगलंच आहे, आपल्याला हेच तर हवंय, असं म्हणून तो आता कांचनला समजावू लागतो. आणि हे अजून काही वर्ष सुरू राहिलं ना तर बाबा आणि संजना कंटाळून या घराचा नादच सोडतील. त्यावेळी आता कांचन म्हणते, हो रे बाबा असंच होऊ दे, म्हणजे ना त्या दोघांचा नादच सुटायला पाहिजे या घरावरचा. त्यानंतर कांचन आता नितीन त्याचबरोबर यशला विचारते, जर आता आपल्या बाजूने निकाल लागला तर अनिरुद्धला काय शिक्षा होईल? त्यावेळी आता ते दोघेही एकमेकांकडे पाहतात. मग आता सॉरी टू से, परंतु बाबांना जेलसुद्धा होऊ शकते आणि काही दिवसांसाठी नाही तर काही वर्षांसाठी. आता तो कांचनला सांगतो, तेव्हा कांचनला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, याची दुसरी काही शिक्षा देता येणार नाही का? तेव्हा ते आपल्या हातात नाही आता, असं यश म्हणतो. मग आता कांचनला खूप वाईट वाटतं. ती म्हणते, ही शिक्षा व्हायला नको अनिरुद्धला. ती आता देवाकडे प्रार्थना करते. मग आता यश म्हणतो, आई कुठे आहे मी पाहून येतो. त्यानंतर आता कांचन पुढे जाते, आप्पांजवळ बसते आणि म्हणते, पाहिलं ना, बघा ना, आपल्या अनिरुद्धला एवढी मोठी शिक्षा होणार, हे बरोबर नाही आहे, असं म्हणून ती देवाकडे प्रार्थना करते. माझ्या अनिरुद्धला कोणती शिक्षा होऊ नये यासाठी मी तुझ्याकडे प्रार्थना करतीये. तेव्हा आता आप्पांना ती विचारते, तुम्ही ऐकलं ना सगळं? तेव्हा ते म्हणतात की हो मी सगळं ऐकलंय. आता अनिरुद्धने चूकच केली आहे म्हटल्यावर आपण तरी काय करायचं, कारण अनिरुद्ध कसा आहे तुम्हाला तर माहीतच आहे ना, त्या संजनाचं ऐकून पार वेडा झालाय. आप्पा म्हणतात, हो पाहूयात आता, जर तुला हे सहन होणार नसेल ना तर तू आत्ताच घरी जा, कारण जज साहेब आल्यानंतर तुला पुन्हा घरी जाता येणार नाही. जातेस का तू घरी आत्ताच? देऊ का तुला बसून? तेव्हा कांचन म्हणते, नको, मला इथेच बसायचंय. इकडे अभि आता खूपच घाबरलेला असतो. त्यावेळी तो त्याच्या मित्रांना कॉल करतो आणि म्हणतो, माझं लायसन्स मला पुन्हा मिळालं आहे, त्यामुळे तू मला जॉब शोध ना प्लीज, मला जॉबची खूप गरज आहे, अगदी ॲब्रॉड जायलासुद्धा मी तयार आहे, मला तर असं वाटतंय मी तिकडेच जावं, मला इथे राहायचंच नाही आहे, असं म्हणून तो आता फोन ठेवतो. मग आता तू घाबरला की काय अभि, असं अनघा त्याला अजूनच घाबरवत विचारते. त्यावेळी मी कशाला घाबरू, मी काय केलंय, माझा काहीही संबंध नाही आहे कशाशी, असं आता अभि म्हणतो. त्यावेळी आता अनघा म्हणते, असं कसं, अरे कसा संबंध नाही, तू परदेशात जायचं म्हणतो जॉबला, तर तू घाबरलाच आहे, बरोबर आहे ना? मग आता अभि म्हणतो, तसं काही नाही, तेव्हा तू कुठेही गेला ना अगदी ॲब्रॉड तरीही तुला तिथून पोलीस धरून आणतील, कारण अबिटमेंटच्या नावाखाली तुला तर शिक्षा होणारच आहे. तेव्हा तो आता काहीच बोलत नाही, खूप घाबरतो. मग आता ती म्हणते, अबिटमेंट म्हणजे काही माहीत आहे ना? अरे मी काउन्सिलिंग करते बरीच वर्ष, मला माहीत आहे ना नक्की कशामुळे काय शिक्षा होते ती. अरे चुकीचं काम करण्यासाठी एखाद्या माणसाला प्रवृत्त करणं यासाठी ही शिक्षा होऊ शकते अभि. त्यावेळी अभि म्हणतो, हा प्लॅन माझा नव्हताच, हा प्लॅन बाबांचा होता. त्यावेळी आता अनघा म्हणते, पण तू त्या प्लॅनमध्ये सहभागी होता की नाही? आता अनघा ही अभिला खूपच घाबरवत असते आणि मग त्याला नंतर म्हणत असते की तुला सांगते मी, अरे Sulekha या खरंच खूप मोठ्या वकील आहेत, त्यांना हरवणं एवढं सोपं नाही आहे, आजपर्यंत त्या एकही केस हरलेल्या नाही आहेत आणि मला तर असं वाटतंय संजनाला आणि बाबांना साथ दिल्याप्रकरणी तुला शिक्षा नक्कीच होईल आणि तुला शिक्षा देण्यापासून कुणीच वाचवू शकतसुद्धा नाही. आता जसं जसं अनघा सांगत जाते तसं तसं आता अभि खूपच घाबरतो. पुढे आता अनघा त्याला समजावू लागते की हे बघ, मी Sulekha ताईंबरोबर बोलते, तुझी सत्याची बाजू सांगते की तू हे चुकीचं केलं होतं भावनेच्या भरात, मग तू असा सेफ सुटशील, नाही तर काहीही झालं तरी Sulekha ताई आणि ताई ही केस जिंकणारच आहे, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जेल होऊच शकते. तेव्हा अभि म्हणतो, मग मला काय करावं लागेल? तेव्हा अनघा म्हणते, तुला बाबांच्या विरोधात जाऊन साक्ष द्यावी लागेल, हे बघ हे सगळं मी अनवधानाने केलं हे तुला सांगावं लागेल. मग आता तो म्हणतो, बाबांनी आजपर्यंत मला साथ दिली आहे आणि मग मी त्यांना असं फसवायचं का, तूच सांग अनघा. तेव्हा ती विचारते, अरे फसवायचं का म्हणजे त्यांनीसुद्धा फसवलंच आहे ना तुला आता, नाहीतर तुला कारावासाची सुद्धा शिक्षा होऊ शकते. बघ म्हाताऱ्या माणसाला फसवणं एवढं सोपं नाही आहे अभि. त्यानंतर अनघा म्हणते, हे बघ 7 वर्षांची शिक्षा झाल्यानंतर तुला मी तिथे तुरुंगात भेटायला यायचं आहे का? मला सांग, तेव्हा आपली जानकी केवढी मोठी झाली असेल आणि जानकीला काय सांगणार आहे मी? तुझे बाबा तुरुंगात आहे असं सांगू का आणि आपल्याला त्यांना भेटायला जायचे असं बोलू का? सांग ना अभि तू. तेव्हा जानकीचा विषय काढल्यानंतर अभि आता प्रचंड घाबरतो. तेव्हा अभि आता प्रचंड घाबरतो आणि म्हणतो, हे बघ जानकीला तू असं काहीही सांगणार नाही आहे आणि मी तुरुंगात तर जाणारच नाही आहे. आणि अजून एक सांगतो अनघा, मी हे जानकीसाठीच करतोय. त्यावेळी अनघा म्हणते, तिला हे नकोच आहे, तिला ना तिचा डॉक्टर बाबा हवाय, कळलं का तुला? असं म्हणून ती त्याचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करते की जर तू तुरुंगात गेला तर तिचं बिचारीचं आयुष्य कसं असेल. अरे ती जर शाळेत पुढे जायला लागली तर तिचे जे मित्र असणार आहे ते तिला चिडवतील की तुझा बाबा गुन्हेगार आहे, गुन्हेगार आहे. आणि मग इतर मुलंसुद्धा तिच्या जवळ येण्यासाठी स्पष्टपणे नकार देतील. तूच विचार कर पुढे काय काय होईल ते, याचे परिणाम काय काय घडतील ते. आणि जानकीचा बाबा एक डॉक्टर आहे, नामवंत डॉक्टर, असं म्हटल्यावर जानकीला सर्वजण किती रिस्पेक्ट देतील, कळतंय का तुला? तेव्हा अभि आता खूपच घाबरतो, काय बोलावं त्याला सुचत नाही. मग आता अनघा म्हणते, काय विचार केलाय अभि तू? तेव्हा तो म्हणतो, जानकीसमोर माझी अशी इमेज व्हायला नको आहे मला. मग आता अनघा म्हणते, जर जानकीसमोर तुला अशी तुझी इमेज व्हायला नको असेल तर तू कोर्टात जा आणि साक्ष दे, कारण कोर्टात गेल्यावर बाबांविरोधात जर साक्ष दिली तरच या सर्व घटनेपासून तू वाचू शकशील, नाहीतर नाही. असं म्हणून ती त्याचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करत त्याला घाबरवते देखील आणि सारखी सारखी जानकीला पुढे करून त्याला योग्य मार्गावर आणण्याचं काम देखील करते. दुसरीकडे आता जज कोर्टामध्ये आलेले असतात. तेव्हा आता जज साहेब म्हणतात, देशमाने बोलायला सुरुवात करा, तुमचा मुद्दा जो काही आहे ना तो मांडा. मग आता लगेच देशमाने उठतो आणि म्हणतो, जज साहेब मी आता Arundhati केळकर यांना कोर्टामध्ये बोलवू इच्छितो. तेव्हा सर्वजण आता Arundhati कडे पाहतात तर ती अजिबात घाबरत नाही, ती आता खंबीरपणे पुढे जाते. तेव्हा आता ठीक आहे असं म्हणून जज साहेब Arundhati ला आता पुढे यायला सांगतात. मग Arundhati पुढे आल्यावर सगळ्यांकडे पाहते. तेव्हा पुढे Arundhati आल्यावर संजना मात्र गालात हसते. मग आता Arundhati भगवद्गीतेवर हात ठेवून म्हणते, मी जे काही सांगेन ना ते खरं सांगेन, अजिबात खोटं काही सांगणार नाही. हा संजना आता मनात Arundhati बोलू लागते, खूप शहाणपणा करायची ना, आता बोल यांच्या पुढे, पटापट बोल, आता बघ तुझी कशी हे वाट लावतायत ते, असं म्हणून ती तिच्याकडे पाहतच राहते. नंतर आता देशमाने हे Arundhati ला विचारतात, तुम्हाला नक्की काय संबोधायचं, तुम्ही नक्की देशमुख आहात की केळकर आहात हेच आम्हाला माहीत नाही. तेव्हा Arundhati तिचं नाव Arundhati आशुतोष केळकर असं सांगते. त्यावेळी तो म्हणतो, श्रीमती Arundhati आशुतोष केळकर असं नाव आहे हो तुमचं. त्यावेळी पुढे आता देशमाने म्हणतात, Arundhati मॅडम मला तुमच्या पास्टमध्ये घेऊन जावं लागेल, म्हणजे जेव्हा तुम्ही Arundhati अनिरुद्ध देशमुख होता ना तेव्हा. मग आता पुढे तुम्ही किती वर्ष अनिरुद्ध सरांबरोबर संसार केला असं आता देशमाने विचारतात. मग आता Arundhati म्हणते 26 वर्ष. त्यावेळी 26 वर्ष संसार केला म्हटल्यावर हा संसार सुखाचाच असेल हो की नाही असं आता देशमाने विचारतात. मग Arundhati काहीही बोलत नाही. त्यावरती Sulekha लगेच ऑब्जेक्शन घेतात आणि म्हणतात, जज साहेब हा प्रश्न Arundhati ला विचारला आहे, परंतु हा प्रश्न त्याच्याशी संबंधित नाही आहे, या केसशी संबंधित नाही आहे, त्यामुळे हा प्रश्न विचारण्याचा देशमानेंना अजिबात हक्क नाही. त्यावेळी देशमाने म्हणतात की जज साहेब, मी संबंध असल्याशिवाय अजिबात काही बोलणार नाही, त्यामुळे Arundhati केळकरांना प्रश्न विचारण्याची परमिशन मला द्यावी. त्यावेळी जज साहेब ती परमिशन देतात. संजनाला मात्र आनंद होतो, बाकी सर्वजण खूप डिस्टर्ब असतात. आता पुढे काय होईल याचा विचार करतात. नाईलाजाने Sulekha देखील शांत राहणं भाग पडतं, कारण हे कोर्ट असल्यामुळे आता या क्षणी तरी गप्पच राहण्याचं पसंत करतात. मग पुढे आता देशमाने म्हणतात की मला सांगा, तुमचा संसार सुखाचा होता की नाही? त्यावेळी Arundhati म्हणते, हो, काही वर्ष तरी बरं होता असं म्हणायचं. जोपर्यंत अनिरुद्ध आणि संजनाच्या नात्याबद्दल मला माहीत नव्हतं तोपर्यंत तरी सुखाचा होता. मग आता सुखाचा नाही हो, खूप उत्तम होता, कारण तुम्हाला 3 मुलं आहेत एवढं लक्षात ठेवा असं देशमाने म्हणतात. पुढे आता देशमाने म्हणतात की कसं आहे ना, तुमच्या तिन्ही मुलांची आता लग्न झाली आहे आणि आत्ता इतक्यात कुठे तुमचा संसार, तुमचा आणि देशमुखांचा संसार मोडलाय म्हटल्यावर तुमची मुलं खूप मोठी होती, म्हणजे एवढे वर्ष तुमचा संसार तर सुखाचाच होता. मग आता Arundhati ला काही बोलता येत नाही. पुढे देशमाने म्हणतात, कसं आहे ना, म्हणजे एवढी वर्ष तुमचा संसार सुखाचाच होता म्हणायचं, पण जेव्हा अनिरुद्ध आणि संजना मॅडमच्या नात्याबद्दल तुम्हाला समजलं तेव्हा तुम्ही काय केलं, लगेच ॲक्शन घेतली आणि अनिरुद्ध सरांपासून दूर झालात. तुम्ही तुमच्या मुलांचा सुद्धा विचार केला नाही, बरोबर? तेव्हा Arundhati काहीच बोलत नाही. त्यानंतर आता अनिरुद्ध देशमुख आणि संजना यांच्याबद्दल जेव्हा तुम्हाला समजलं तेव्हा तुम्ही लगेच घर सोडून गेलात, तुम्ही कुणाचाही विचार केला नाही, बरोबर? मग अनिरुद्ध देशमुख माझे अशील यांनी बरोबरच केलं आहे असं मला वाटतं. तेव्हा Arundhati म्हणते, कसं बरोबर केलं, मला त्यांनी एवढा मोठा धोका दिलाय. तेव्हा आता तेथे असणारे सर्वजण Arundhati कडे पाहत असतात. तर यश आता रागातच देशमानेंकडे पाहत असतो. संजनाला मात्र आनंद होतो, कारण Arundhati ची आता उलट तपासणी ते करत असतात आणि तिला वेगवेगळे प्रश्न देखील विचारत असतात. मग काही वेळातच आता देशमाने पुढे म्हणू लागतात की अनिरुद्ध देशमुखांचं खरंच बरोबर आहे, कारण त्यांनी काय केलं तुम्हाला माहिती आहे का? त्यांनी संजना मॅडमला शब्द दिला होता तो पाळला आणि कमिटमेंट पूर्ण केली, त्यांच्याबरोबर लग्न केलं. मग आता Arundhati म्हणते, याचा माझ्याशी काय संबंध, मला धोका दिला हेही तितकंच सत्य आहे.
स्वच्छ आहे. त्यांनी मला धोका दिला म्हणूनच तर मी त्यांना डिवोर्स दिला. हे कोणत्या कायद्यात बसत नाही का? मग आता देशमाने म्हणतात की त्यांनी संजना मॅडमला कमिटमेंट दिली होती म्हटल्यावर ते फसवे नाही आहेत आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचे सुद्धा नाही आहेत. तुम्हाला समजलं? Arundhati म्हणते ते मला माहीत नाही, परंतु आमचा संसार सुरळीत सुरू असताना संजना इथे नेहमी यायची, ऑफिसमध्ये सुद्धा त्यांची सहकारी होती आणि मग त्या दोघांचं तिथे सूत जुळलं. परंतु मला याबद्दल माहीत नव्हतं. जेव्हा आमच्या लग्नाचा 25वा वाढदिवस होता तेव्हा मला हे सगळं माहीत झालं आणि मला प्रचंड धक्का बसला. मग मला हे नकोच होतं, हे नातंच नको. एवढी वर्ष मी प्रेमाने संसार सांभाळूनसुद्धा मला त्यामध्ये धोकाच मिळाला. पण त्यानंतरही मी अजिबात कोणतीही जबाबदारी नाकारली नाही. अगदी माझ्या मुलांचीही जबाबदारी मी खूपदा घेतली आहे आणि अजूनही नाकारत नाही आहे. काही झालं तरी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभी असते. Arundhati चं हे म्हणणं आता कोर्टाला पटत असतं, परंतु देशमाने आता उलट फिरकीच घेतात आणि म्हणू लागतात की अहो, तुम्ही काय केलं माहिती आहे का? तुम्हाला फक्त अनिरुद्धांची प्रॉपर्टी हवी होती, म्हणजे तुम्ही त्यांच्या आईबाबांचा सांभाळ केलात, नेहमी अनिरुद्धांचा मानसिक छळ केलात, त्यांच्याच आईबाबांना तुम्ही काय केलं, अनिरुद्धपासून तोडलं. कारण अनिरुद्ध सतत आईबाबांच्या टचमध्ये होते. तुम्हाला असं वाटलं जर त्यांनी मुलाची बाजू घेतली तर सर्व प्रॉपर्टी ते मुलाला देतील, कडे एकही पैसा राहणार नाही. म्हणून तुम्ही काय केलं, सारखी त्या दोघांची, अनिरुद्धच्या आईवडिलांची सिंपती मिळवण्याचा प्रयत्न केलात आणि म्हणूनच तुम्हाला आज ते एवढे जवळचे वाटतायत आणि त्यांनाही तुम्ही जवळचे वाटतायत. Arundhati वर असे खोटे नाटे होणारे आरोप पाहून आता इकडे यशच्या तळपायाची आग मस्तकात जात असते. मात्र अनिरुद्धने हे सगळं काही खोटं नाटं या देशमानेंना सांगितलेलं असतं, त्यामुळे आता ते सारखे सारखे उलट प्रश्न विचारत असतात. Arundhati अगदी खंबीरपणे त्यांच्या प्रश्नाची उत्तरं देत असते, परंतु आता देशमाने एक मुद्दा उचलून धरतात आणि म्हणतात की कसं आहे ना, अनिरुद्ध देशमुखांकडे जेव्हा त्यांची नोकरी होती, असं मार्केटमध्ये त्यांचं नाव होतं, तेव्हा तुम्ही काय केलं, त्यांच्या पैशांवर फक्त मजा मारली, बाकी काहीच केलेलं नाही आहे, समजलं? तेव्हा Arundhati ला तर प्रचंड धक्का बसतो आणि कांचन आप्पांनाही वाईट वाटतं. Sulekha ताईंना अजिबात हे पटत नसतं, परंतु आता त्यांचाही नाईलाज होतो, कारण आता उलट तपासणी घेणं हे वकिलांचं काम असतं आणि ऑब्जेक्शन जर घेतलं तर मग उगीच विषय चघळत जाईल या विचाराने त्याही गप्प राहतात. पुढे आता देशमाने वकील म्हणतात की आता अनिरुद्ध आपल्याला सोडून जाणार, ते संजनाबरोबर लग्न करणार, या भीतीने तुम्ही काय केलं, त्यांच्या आईवडिलांना जवळ केलं जेणेकरून ते घर तुम्हाला मिळवता येईल आणि त्या घराची प्रॉपर्टी तुम्हाला हडपता येईल. म्हणजे याचा अर्थ कसा, अनिरुद्ध विरोधात तुम्ही त्यांच्या आईवडिलांना भडकवलं तर ते सर्व प्रॉपर्टी अनिरुद्ध सरांना न देता तुम्हाला देतील, याचा असा अर्थ आहे. पुढे आता जजसाहेब सगळे मुद्दे मांडू लागतात. Arundhati ला खूप टेन्शन येतं, कारण तिच्यावर होणारे हे आरोप खोटे नाटे असतात. मग आता काही वेळानंतर देशमाने म्हणतात की तुम्ही काय केलं Arundhati मॅडम, काय केलं Arundhati मॅडम की स्त्रियांना हक्क आहे म्हटल्यावर तुम्ही तुमची बाजू सेफ केलेत, परंतु अनिरुद्धांची बाजू कोणीच ऐकून घेतली नाही. आणि अजून महत्त्वाचा मुद्दा, अनिरुद्ध देशमुखांची इमेज त्यांच्या आईवडिलांसमोर तुम्ही खराब करत होतात, यातून मला तर स्पष्टपणे असाच दिसतंय. त्यावेळी आता Arundhati रागातच म्हणते, अहो मी 26 वर्ष संसार केलाय त्यांच्याबरोबर, मग असं वाईट साईट का वागेल मी त्यांच्याबरोबर? मग देशमाने म्हणतात, कसं आहे ना, कारण अनिरुद्ध देशमुख तुम्हाला कोणत्याही क्षणी सोडून जातील अशी भीती तर तुमच्या मनात होतीच आणि ते तुमच्याबरोबर खुश नाही आहेत हे तुम्हाला कधीच समजलं पण होतं. तेव्हा Arundhati ला आता खूपच वाईट वाटतं, ती एकदम शांत राहते. तर आप्पांना, आजीला आणि Sulekha ताईंना Arundhati बद्दल देखील वाईट वाटतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये तुमचा डिवोर्स झाला तरी तुम्ही देशमुख कुटुंबात का राहत होतात असं देशमाने विचारतात. Arundhati म्हणते, मला माझ्या सासू सासऱ्यांची काळजी होती. पुढे देशमाने विचारतात, तुम्ही प्रॉपर्टीसाठी आशुतोष केळकर यांच्याबरोबर लग्न केलं. Arundhati म्हणते, तसं नाही आहे, दोघांनी एकमेकांच्या संमतीने लग्न केलं होतं. तेव्हा आता आशुतोष केळकर गेल्यानंतर Sulekha ताईंनी तुम्हाला घराबाहेर का काढलं होतं मग, असं आता रागातच देशमाने विचारतात. तेव्हा Sulekhaताई देखील घाबरतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.